नमस्कार, मी DInesh Kanji, आपण बघताय News Danka. देशाच्या सीमांचं रक्षण करण्यासाठी अटकेपर्यंत धडक देणाऱ्या धर्माभिमानी मराठ्यांचा प्रांत म्हणजे महाराष्ट्र. शिवसेना हा प्रादेशिक पक्ष असला तरी एकेकाळी शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray हयात असताना शिवसेनेने हे पाणी दाखवून दिलेलं आहे. देशभरातल्या हिंदूंना शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्याबाबत कायम कुतूहल आणि ममत्व वाटत आलं. त्याचं कारण त्यांची भूमिका कायम व्यापक देशहिताची आणि हिंदू हिताची असे. काश्मीरमधल्या हिंदूंसाठी आवाज उठवणारे शिवसेना प्रमुख अमरनाथ यात्रेवर जेव्हा दहशतवाद्यांचं सावट आलं तेव्हा त्यांना दम देणारे शिवसेना प्रमुख कायमच धर्माभिमानी हिंदूंसाठी कंठमणी होते. आज महाराष्ट्रामध्ये शिवसेना नावाचे दोन पक्ष आहेत. या दोन पक्षाचे दोन नेते आहेत. तिसरा पक्ष असा आहे जो शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा वारसा सांगतो, परंतु पश्चिम बंगालच्या Murshidabad मध्ये जेव्हा हिंदूंचं पलायन होतं तेव्हा या तिन्ही पक्षापैकी एकाही पक्षाचा नेता त्यांच्याबद्दल आवाज उठवत नाही. शिवसेनेचे वाघ डरकाळी फोडायला विसरलेले आहेत, अशा प्रकारचं निराशाजनक चित्र महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. हिंदवी स्वराज्य हा मराठ्यांचा संकल्प होता. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोडलेला संकल्प होता आणि या संकल्पासाठी मराठे महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत दौडत गेले, पानिपतावर झुंजले आणि हीच महाराष्ट्राची ओळख आहे. ही ओळख मराठीतील साहित्यिकांना सुद्धा भुरळ पाडणारी आहे. कवी गोविंदाग्रज पानिपतावर असं म्हणतात, कौरव पांडव संगर तांडव द्वापरकाली होयती, तसे मराठे गिलचे साचे कलिंत लढले पानिपती. हा महाराष्ट्राचा बाणा आहे आणि हा बाणा जपण्याचं काम शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांनी त्यांच्या हयातीत केलं. Balasaheb Thackeray हे शिवसेनेसारख्या प्रादेशिक पक्षाचे नेते होते, परंतु राष्ट्रीय महत्त्वाच्या प्रश्नावर ते आपली भूमिका अत्यंत बेधडक बेधडक पद्धतीने मांडत असत. मग प्रश्न काश्मीरचा असो, राम जन्मभूमीचा असो किंवा पाकिस्तानच्या नापाक कारवायांचा. शिवसेना प्रमुखांचं नाव घेणारे तीन पक्ष आज महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहेत. दोन्ही पक्ष असा दावा करतात की आम्हीच खरी शिवसेना आहोत. EKnath SHinde यांची शिवसेना आहे, त्यांना निवडणूक आयोगाने शिवसेनेचं चिन्ह दिलं आहे, शिवसेनेचं नाव दिलेलं आहे. दुसरा पक्ष उबाठा शिवसेना, ज्याचे पक्षप्रमुख आहेत uddhav Thackeray, ते असं म्हणतात की निवडणूक आयोगाने कोणताही निर्णय दिला तरी आमचा पक्ष हाच खरा शिवसेना आहे. तिसरा पक्ष मनसे, जो शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा वारसा सांगतो, परंतु पश्चिम बंगालमध्ये Murshidabad मध्ये जेव्हा दंगली होतात, या दंगलीमुळे हजारो हिंदू Murshidabad मधून पलायन करतात, दुसऱ्या जिल्ह्यात जातात किंवा दुसऱ्या राज्यात तरी जातात. अत्यंत भयंकर घटना, जशी घटना नव्वदच्या दशकामध्ये घडली होती, काश्मीरमध्ये हिंदूंनी पलायन केलं होतं, तशीच घटना घडली होती ज्या घटनेवर शिवसेना प्रमुख उच्चारवाने बोलले होते. अशी घटना जेव्हा पश्चिम बंगालमध्ये घडते तेव्हा शिवसेना प्रमुखांचा वारसा सांगणारे हे तिन्ही पक्ष आणि तिन्ही पक्षाचे नेते मौन राहतात, याच्याबद्दल कोणतीही भूमिका व्यक्त करत नाहीत. पक्षप्रमुख uddhav Thackeray यांची अडचण आपण समजू शकतो. जेव्हापासून उबाठा शिवसेना हा त्यांचा पक्ष काँग्रेसच्या तैनाती फौजेचा भाग बनलेला आहे. तेव्हापासून त्यांची वैचारिक सुनता झालेली आहे. जेव्हा बांगलादेशमध्ये हिंदूंवर वरवंटा चालत होता, जेव्हा त्यांचं शिरकाण होत होतं, तेव्हा uddhav Thackeray केंद्र सरकारकडे बोट दाखवून फिदी फिदी हसत होते. भाजपचा विरोध करता करता शिवसेना प्रमुखांचा विचार बुडवण्याचं काम uddhav Thackeray यांनी केलेलं आहे. परंतु स्वतःला असली शिवसेना म्हणवणाऱ्या शिवसेनेचं काय? जेव्हा Murshidabad मधून हिंदू पलायन करतोय, हिंदूंवर वरवंटा चालवण्यात येतोय, तेव्हा EKnath SHinde आपली भूमिका तेवढ्या ताकदीने मांडताना दिसत नाहीयेत, कडवटपणे मांडताना दिसत नाहीयेत. देशाच्या संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालं, हा कायदा झाला आणि या कायद्यानंतर पश्चिम बंगालमध्ये सरकार पुरस्कृत दंगा सुरू झाला, हिंदूंचं शिरकाण सुरू झालं, हिंदूंचं पलायन सुरू झालं. जेव्हा नव्वदच्या दशकामध्ये काश्मीरमधून हिंदूंचं पलायन सुरू झालं, हिंदूंचं शिरकाण होत होतं, तेव्हा शिवसेना प्रमुखांनी त्याच्या विरोधात आवाज उठवलेला. फक्त आवाज उठवला नाही, त्यांना आधार दिला. महाराष्ट्रामध्ये तेव्हा शिवशाहीचं सरकार होतं आणि या सरकारने काश्मीरी पंडितांसाठी, काश्मीरी हिंदूंसाठी शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण जाहीर केलं. परंतु पश्चिम बंगालमध्ये जेव्हा तसा प्रकार होताना दिसतोय, तेव्हा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा वारसा सांगणारे पक्ष शांत बसलेले आहेत, त्यांची डरकाळी ऐकू येईनाशी झालेली आहे. नव्वदच्या दशकामध्ये काश्मीरमध्ये दहशतवादाचं तांडव सुरू होतं. दहशतवाद्यांनी अमरनाथ यात्रेला लक्ष्य करण्याचा दम दिला होता. शिवसेना प्रमुखांच्या कानावर जेव्हा हे वृत्त आलं तेव्हा त्यांनी आवाज दिला, जर तुम्ही अमरनाथ यात्रेला टार्गेट करण्याचा प्रयत्न कराल तर मुंबईतून हजचं एकही जहाज आम्ही जाऊ देणार नाही आहे. आणि या शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या दमाचा परिणाम झाला, AmarnathYatra सुरळीतपणे पार पडली. शिवसेना प्रमुखांचे काळीज असलेला एकही नेता दुर्दैवाने आज महाराष्ट्रामध्ये दिसत नाहीये. नाशिकमध्ये शिवसेनेचा निर्धार मेळावा झाला आणि या निर्धार मेळाव्यामध्ये ए आयचा वापर करून शिवसेना प्रमुखांचा आवाज आणि त्यांचं भाषण ऐकवण्याची वेळ पक्षप्रमुख uddhav Thackeray यांच्यावर आलेली आहे. ही वेळ त्यांच्यावर आली आहे कारण uddhav Thackeray यांच्यामध्ये शिवसेना प्रमुखांसारखा दमच नाही आहे आणि त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांच्यामध्ये तर अजिबातच नाही आहे. त्यांची समस्या अशी आहे की त्यांचा तर आवाजसुद्धा फुटत नाही. गेल्या वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मशिदीवरचे भोंगे खाली उतरवण्याचं आंदोलन हाती घेतलं होतं आणि या आंदोलनाला बऱ्यापैकी प्रतिसादसुद्धा मिळाला. त्या काळामध्ये मनसेचे पदाधिकारी, मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांना हिंदू जननायक म्हणून प्रोजेक्ट करत होते. ठिकठिकाणी त्यांचे तसेच बॅनर लागले होते. परंतु तुर्तास Raj Thackeray यांनी आपली भगवी शाल बाजूला काढून ठेवलेली दिसते. त्यांनी आपलं लक्ष हिंदी विरोधावर केंद्रित केलेलं आहे. मनसेचे एक शिलेदार संदीप देशपांडे हे हिंदीला त्यांचा का विरोध आहे हे हिंदीमध्ये सांगताना दिसतात. Raj Thackeray ना वक्फ सुधारणा विधेयकावर बोलत, ना Murshidabad मध्ये होणाऱ्या दंगलीवर, ना तिथून होणाऱ्या हिंदूंच्या पलायनावर. महाराष्ट्रात सध्या Marathi विरुद्ध हिंदी अशा प्रकारचा वाद निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
महाराष्ट्रात हिंदीचा वर्चस्व नको, ठसा मराठीचाच हवा या भूमिकेला खरं तर कोणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही आहे. परंतु हा जर तंटा असेल, हा जर वाद असेल तर तो भातुकलीच्या खेळातला वाद आहे, तंटा आहे. याच्यामुळे महाराष्ट्रातल्या हिंदूंच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होत नाही किंवा धक्काही लागत नाही. परंतु महाराष्ट्रातच नाही, उभ्या देशावर एक संकट आलेलं आहे आणि ते संकट म्हणजे बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या घुसखोरीचं. देशाच्या प्रत्येक शहराचे फुटपाथ आणि बाजार ही मंडळी काबीज करतायत, इथे बस्तान ठोकतायत आणि ही मंडळी जेव्हा इथे स्थिरस्थावर होतील, आपलं बस्तान ठोकतील, तेव्हा ही मंडळी मराठीतून निश्चितपणे बोलणार नाहीत आणि हे सगळ्यात मोठं संकट असेल. पक्षप्रमुख uddhav Thackeray या मुद्द्यावर बोलणार नाहीत, कारण सवाल त्यांच्या नव्या मतपेढीचा आहे, त्यांच्या नव्या मतदारांना त्यांनी दिलेल्या वचनाचा आहे. परंतु EKnath SHinde यांचं काय? EKnath SHinde या मुद्द्यावर आपली भूमिका आग्रहीपणे का मांडत नाहीत? या मुद्द्यावर डरकाळी का फोडत नाहीत? की EKnath SHinde यांची शिवसेनासुद्धा डरकाळी फोडायला विसरली आहे? महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न Raj Thackeray यांच्याबद्दल सुद्धा आहे. ज्याच्यावर एका प्रदेशाच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी आहे, तरीही जो राष्ट्रीय प्रश्नांबद्दल, विशेष करून हिंदूंच्या समस्यांबद्दल अत्यंत तळमळीने बोलत असतो, असा नेता म्हणजे योगी आदित्यनाथ. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची जी दुर्दशा आहे ती दुर्दशा पाहून योगींना पाजर फुटलेला आहे आणि त्यांनी बेधडक बेधडक विधान केलेलं आहे की दंगेखोरांचा इलाज हा दंडुक्यानेच केला जाऊ शकतो. पश्चिम बंगाल जळत असताना गप्प बसणारे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनाही त्यांनी सवाल केलेला आहे. पश्चिम बंगालच्या Murshidabad मध्ये जे काही घडतंय तो पश्चिम बंगालच्या हिंदूंचा स्थानिक प्रश्न नाही आहे. सगळ्या जगावर जे हिरवट सावट कट्टरवादाचं पसरलेलं आहे त्याचंच एक उपकथानक पश्चिम बंगालमध्ये घडताना दिसतंय. हेच कथानक काही काळापूर्वी महाराष्ट्राच्या नागपूरमध्ये घडलं होतं आणि उद्या ते मुंबईमध्ये घडणार नाही याची कुणीही शाश्वती देऊ शकत नाही. तरीसुद्धा पश्चिम बंगालच्या या घटनेबद्दल महाराष्ट्रातले नेते मौन आहेत, महाराष्ट्राचे नेते गप्प बसून आहेत, ही आश्चर्याची बाब आहे. लोकप्रियतेचा जर निकष लावला तर देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतरचा लोकप्रिय नेता म्हणून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचंच नाव घेता येईल. योगी हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असले तरी त्यांची भूमिका कधीही प्रादेशिक किंवा संकुचित नसते. ते नेहमी एखाद्या राष्ट्रीय नेत्यासारखे बोलत असतात. त्यांची भूमिका अस्सल भारतीय आणि कडवट हिंदू नेत्याची असते. ते देशाच्या जनतेच्या मनातलं बोलतात, त्यामुळे त्यांची लोकप्रियता देशभरामध्ये आहे. जेव्हा देशाच्या एखाद्या राज्यामध्ये निवडणुका असतात तेव्हा मोदींच्या पाठोपाठ योगींच्या सभेला सर्वाधिक मागणी असते. आमच्याकडे योगींची सभा झाली पाहिजे अशी प्रत्येक उमेदवार मागणी करत असतो. योगी आदित्यनाथ हे एका प्रदेशाचे नेते जरी असले तरी त्यांचं जे अपील आहे ते देशभरामध्ये आहे आणि योगींच्या तोडीची लोकप्रियता असलेला एकही नेता महाराष्ट्रात नाही आहे, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
एकेकाळी शिवसेनेच्या निवडणूक चिन्हा इतकं शिवसेनेच्या शाखांवर जे डरकाळी फोडणारे वाघाचं चित्र होतं ते चित्र देशभरामध्ये प्रसिद्ध होतं. जेव्हा शिवसेना हे नाव येतं तेव्हा त्या नावाच्या पाठोपाठ वाघाचं हे चित्रसुद्धा येतं. सध्या हा वाघ कुठच्या तरी जंगलामध्ये हरवलेला दिसतोय आणि त्याची डरकाळीसुद्धा ऐकू येईनाशी झालेली आहे आणि महाराष्ट्राची जनता ही डरकाळी ऐकायला आसुसलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. मी व्यक्त केलेल्या मतांशी तुम्ही असहमत असलात तरी व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.